मस्त स्मूथ, हेल्दी, glowing skin आपल्या प्रत्येकीला आवडते. प्रत्येकीला असं वाटतं की स्किन छान दिसावी, ब्राईट दिसावी, सोबतच ती अगदी छान अशी बेबी स्किन असते ना तशी दिसावी. त्याच्यासाठी आपण कित्येक मेकअप प्रोडक्ट ट्राय करतो, कित्येक क्रीम वापरतो, फेस वॉश वापरतो, फेस पॅक वापरतो, कित्येक home remedies ट्राय करतो. काही काही जणी चक्क औषध उपचार सुद्धा करतात. पण तरी पण बरेचदा असं होतं की तरीही स्किन रफ दिसते किंवा तो जो स्मूथनेस पाहिजे, तो एक ब्राईटनेस किंवा तो एक हेल्दी जो ग्लो हवाय तो मिळतच नाही. अजिबात टेन्शन घेऊ नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे चक्क झिरो बजेटमध्ये आणि एक असा पदार्थ जो आपण टाकून देतो चक्क किंवा ज्याचा काही उपयोग करत नाही असा पदार्थ वापरून अगदी तीन दिवसामध्ये मिळणारी छान अशी ब्राईट, स्मूथ, हेल्दी आणि यंगर लुकिंग स्किन. सो कोणता हा प्रोडक्ट आहे किंवा कोणतीही टाकाऊ असा पदार्थ आहे जो वापरून आपल्याला इतकी छान अशी स्मूथ स्किन मिळणार आहे, हे सगळं बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. दिलेल्या स्टेप जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर चॅलेंज आहे, तीन दिवसामध्ये तुम्हाला अतिशय छान रिझल्ट मिळणार आहे. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion, D I Y, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. सो आज आपण बघणार आहे एक अशी रेमेडी किंवा एक असा पॉवरफुल एक इन्ग्रेडियंट आहे जो आपण चक्क वापरत नाही किंवा जो एक टाकाऊ पदार्थ आहे तो वापरून छान अशी ब्राईट स्मूथ स्किन कशी मिळवायची. अगदी साध्या सोप्या स्टेप आहेत, पण हे जर रुटीन तुम्ही फॉलो केलं ना तर अगदी चॅलेंज घेऊन की तीन दिवसामध्ये तुम्हाला याचा खूप जास्त फरक जाणवणार आहे. आणि आज चक्क मी कोणतंही मेकअप प्रोडक्ट वापरलेलं नाहीये, अगदी पावडर सुद्धा नाहीये. फक्त तीन दिवसाचं हे चॅलेंज आधी मी मला घेतलं होतं आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघतच असाल. स्किन अगदी कोणताही मेकअप नसताना पण काहीही म्हणजे चक्क कॉम्पॅक्ट नाही, साधी पावडर नाही, कोणतंही प्रोडक्ट नाही, तरी पण किती छान स्मूथ, ब्राईट आणि एकसारखी दिसते. सो आपल्या झिरो बजेट स्किन केअर साठी आपल्याला इथे लागणार आहे अगदी थोडासा मध. मध तर आपल्या प्रत्येकाकडे घरी असतोच. आपल्याला लागणार आहे फक्त अर्धा चमचा मध. ते मी एका काचेच्या बाउलमध्ये मध घेतलाय. अगदी साधी सोपी रेमेडी आहे पण याचा रिझल्ट अतिशय छान आहे. तुम्ही जर या स्टेप व्यवस्थित फॉलो केल्या आणि तीन दिवस जर हे रुटीन फॉलो केलं ना तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळणार आहे. सो मध घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घातलंय एक चमचा दूध. निरसं दूध घालायचं का किंवा साधं घालायचं का, कोणतंही दूध घातलं तरी चालतं. आणि आपला सगळ्यात महत्वाचा इन्ग्रेडियंट, आपण जे पीठ चाळतो, कणिक चाळून घेतो, गव्हाचं पीठ आपलं रोजचं पोळी करण्यासाठीचं, ते चाळल्यानंतर त्याचा जो वरचा चाळ राहतो म्हणजे त्याचा जो कोंडा राहतो, येस आपल्याला हा कोंडा वापरायचा आहे. हे आपण टाकून देतो जनरली, पण हे टाकून द्यायचं नाहीये. स्किनसाठी अतिशय महत्वाचा आणि स्किनसाठी खूप उपयोग होणारा पदार्थ आहे. या कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर, लोह, व्हिटॅमिन्स, त्यासोबतच कॅल्शियम वगैरे जे असतं ते खूप जास्त प्रमाणात असतं. बरेच जण म्हणतात की पोळी करताना आपण जास्त पीठ चाळून घेऊ नये, कारण हा कोंडा खूप जास्त उपयोगी पडतो, याच्यामध्ये फायबर पण खूप असतं. सो आपल्याला हा कोंडा घ्यायचा आहे. खूप जास्त जर जाडसर काही असतील, गव्हाचे कण वगैरे जास्त असतील तर ते काढून टाकायचे आणि जो छान असा एकसारखा कोंडा आहे तो एक चमचा घ्यायचा आहे फक्त. व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपला अगदी सुपर डुपर आपला जो फेस पॅक आहे तो रेडी आहे. पहिल्यांदा स्किन स्वच्छ करायची, म्हणजे चेहरा धुवून घ्यायचा. फेस वॉश नाही वापरला तरी चालेल, फक्त थंड पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे. केस आपण वरती बांधून घेऊया, कारण आपण मध वापरलेला आहे याच्यात, त्याच्यामुळे बरंच केसांना चिकट वगैरे लागण्याची शक्यता असते. बहुतेक करून ही रेमेडी करताना तुम्हाला जेव्हा केस वगैरे धुवायचे असतील तेव्हा करायची, तसं तर कधीही केली तर चालतेच. आपण ही लावून घेणार आहे आता. अतिशय पॉवरफुल रेमेडी आहे, तुम्ही ही तीन दिवस ट्राय करून बघा. तुम्हाला जर दूध वगैरे त्याची अलर्जी असेल तर याच्यामध्ये दुधाच्या ऐवजी गुलाब पाणी घातलं तरी चालेल, किंवा जर खूप जास्त पिगमेंटेशन असेल, खूप जास्त लाईव्ह ॲक्ने असतील किंवा असे फोड फुटतायत, त्याच्यात पस झालाय असा असेल तर तेव्हा ही रेमेडी स्किप करायची, कारण बरेचदा थोडं जेव्हा आपण हा पॅक सुकवतो तेव्हा स्क्रब जसं आपण करतो तसं होतं चेहऱ्याला थोडंसं, त्याच्यामुळे जर लाईव्ह ॲक्ने असतील तर थोडे दिवस थांबायचं आणि मग ही रेमेडी करायची, म्हणजे ते पिंपल्स फुटणार नाहीत आणि त्याचे डाग पडणार नाहीत. चेहऱ्याला एकसारखा सगळीकडून हा पॅक लावून घ्यायचा आहे. इतकी छान स्मूथ, ब्राईट आणि सुंदर स्किन होते ना की असं खरं वाटत नाही की इतकी साधी सोपी रेमेडी आणि इतका छान त्याचा रिझल्ट मिळतो. सगळीकडे एकसारखं लावून घ्यायचंय. गव्हाच्या कोंड्यामध्ये इतके विटामिन्स किंवा इतके जीवनसत्व वगैरे आहेत, इतके छान प्रथिनं आहेत, त्याच्यामध्ये लोह आहे, कॅल्शियम आहे, त्यासोबतच फायबर आहे, जे आपल्या स्किनसाठी ओव्हरऑल आपल्या हेल्थसाठी अतिशय उपयुक्त आहे. सगळीकडून व्यवस्थित लावून घेऊया. थोडंसं कोरडं वाटत असेल किंवा दूध कमी झालं असं वाटलं तर तुम्ही थोडंसं गुलाब पाणी घालू शकता. तुम्हाला सूट होत असेल स्किनला, सुपर सेन्सिटिव्ह नसेल स्किन तर थोडंसं दही घातलं तरीही चालेल. माझ्या स्किनवर दही किंवा कोरफड काहीच सूट होत नाही, त्याच्यामुळे मी फक्त दूध आणि मध घातलाय. व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचंय. गळ्याला वगैरे पण तुम्ही अप्लाय करू शकता किंवा हातांवर वगैरे पण ट्राय करू शकता. हात जर खूप टॅन झाले असतील तर ही अगदी चांगली रेमेडी आहे.
व्यवस्थित लावून घेतलं आपण. आता दहा मिनिट हा पॅक सुकू द्यायचा आहे आणि दहा मिनिटांनी अगदी हलकसं घासायचं चेहऱ्यावर आणि चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा थंड पाण्याने. खूप जास्त रगडायचं, चोळायचं नाहीये स्किनवर. आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. स्किन किती छान ब्राईट स्मूथ दिसतीये बघा. कोणताही मेकअप करायची सुद्धा गरज पडत नाही स्किनवर, इतकी स्किन छान होते. हलक्या हाताने पुसून घ्यायचं आणि मॉइश्चरायझर लावायचं. तुम्ही जर तीन दिवस हा उपाय केला ना तर तुम्ही स्वतः कमेंट करून मला सांगाल की रिझल्ट खूप छान मिळालेला आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले, आपण किचनमध्ये जो वापरतो किंवा किचनमध्ये जो एक टाकाऊ पदार्थ आहे तो वापरून आपण कशी स्मूथ, सिल्की आणि अगदी हेल्दी यंगर लुकिंग स्किन मिळवू शकतो. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.